Kolhapur जिल्ह्यातील 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी ठाकरे युवा सेनेच्या वतीनं सीईटी आणि नीट सराव परीक्षेचं आयोजन केलं होतं. जिल्ह्यातील 552 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. या परीक्षेचा निकाल शिवसेना भवनातून जाहीर होईल.
नीट आणि सीईटी परीक्षेची भीती कमी व्हावी, पेपरचं स्वरूप कळावं आणि विद्यार्थी मुख्य परीक्षेला आत्मविश्वासानं सामोरं जावेत या उद्देशानं ठाकरे गट युवासेनेच्या वतीनं नीट, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि लॉ या अभ्यासक्रमासाठीच्या सीईटी सराव परीक्षेचं आयोजन केलं होतं. केएमसी कॉलेज, मोळे क्लासेस आणि प्रबोधिनी अकॅडमी या तीन केंद्रांवर ही सराव परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेसाठी 552 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. ऑफलाईन पद्धतीनं ही परीक्षा झाली. या परीक्षेचा निकाल शिवसेना भवनातून जाहीर होईल असं शिवसेना उपनेते संजय पवार आणि युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने यांनी सांगितलं. यावेळी विजय देवणे, सुनील मोदी, हर्षल सुर्वे, हर्षल पाटील, धनाजी दळवी, विशाल देवकुळे, बंडा लोंढे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.